हॅलो, हाय, नमस्कार, welcome to my YouTube channel. मी भाग्यश्री तुमचा नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज मी ना खूप छान असा विचार केला होता, म्हटलं मला जे काही करायचं आहे तर मी आजपासून त्याला सुरुवात करणार होती. पण मला काय माहिती की मी सहज म्हणजे म्हटलं होतं असं नाही होणार आणि तेच आज अक्षरशः घडलेलं आहे. तर मी ते सांगू नाही शकत की काय घडलं, पण मग तुम्ही म्हटलं सर्व घर साफसफाई करल.
होता.
आणि तुम्ही कालचा एखादा दोन शॉर्ट व्हिडिओ तुम्ही बघितले असेल, तुम्हाला त्याच्यामध्ये कळालं असेल की मला काय करायचं होतं काय नाही. पण आता असं झाल्यावर मी काय करणार आहे, आज म्हटलं होतं आज सकाळी उठेल, सर्व आवरेल, सर्व साफसफाई करेल हॉलची, किचनची आणि मस्त मग दुसऱ्या दिवशी थोडासा कार्यक्रम ठेव ठेवेल. पण तो कार्यक्रम काही ठेवता आलाच नाही. पण आता जाऊ द्या, जे झालं ते झालं. तर तुम्ही तर बघू शकता, मी आता सर्वात आधी भांडे वगैरे घासून घेतली, नंतर टोपल्यामध्ये न नळामधून पाणी घेतलं एका साईडला आणि जे काही घासून ठेवलेली भांडी होती ती स्वच्छ धुवून घेतली आणि इथे टोपल्यामध्ये ठेवलेली आहे. आणि मला आता हे दरवेळेसच करणं आहे, कारण की नळ ना खूप अंतर असल्यामुळे ना मला जास्त तिथं डायरेक्ट बे बेसिनमध्ये भांडे धुता नाही येत, नळाखाली खूप वाकावं लागतं, कारण की भांडे धुता धुता पाठीला फार अशी जाम कळ लागून जाते.
आणि इथं ना पाठीला कळ लागण्याचं एकमेव कारण आहे, कारण की माझं झालेले सी सेक्शन सिझरिंग झालेलं असल्यामुळे ना जास्त मला असं वाकून जास्त वेळ बसता येत नाही किंवा भांडे जास्त वेळ हे नाही करता येत. जास्त वेळ जर थोडंसं वाक जरी पडला पाठीला तर खूप त्रास होत असतो. तर आता काय करणार आहे, आले नशिबात तर काढावंच लागणार आहे ना. आणि आता काही केलं, किती सांगितलं तर काय सांगून सांगून हे करून काय होणार आहे, आपलं तर आपल्यालाच काढावं लागणार आहे. म्हणून सी सेक्शन कधीच कोणाला व्हायला पाहिजे नाही, कारण की दिसायला दिस.